हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टोमॅटोची चटणी करणार आहे. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यासाठी दोन तीन पाकळ्या लसणाच्या आहे, सांबार आहे आणि लाल मिरची आहे. आणि हे मिक्सरमधून काढून घेणार आहे मी. याला चिरून छान थोडी वेगळ्या पद्धतीची. हे बघा, लाल मिरची आहे, सांबार आणि लसण हे असं थोडंसं जाडसरच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरमधून बारीक काढला आहे आणि टोमॅटो पण मी मिक्सरमधून काढला आहे. घाईमध्ये थोडं लवकर भाजी होऊन जाते, असं काढून घ्यायचं. आता आपण फोडणी देऊ. हे बघा, तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडी मोहरी ॲड करू आणि थोडं जिरं ॲड करू. आपण वाटणमध्ये घेतलं नव्हतं. आणि थोडं कढीपत्ता ॲड करू. थोडं काहीतरी वेगळी चटणी. आणि हे वाटण ॲड करू. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, जास्त स्लोच ठेवायचा आहे. खूप टेस्टी वाटते अशी चटणी. याला छान असं मिक्स करून पकू द्यायचं आहे. हे टोमॅटो सोडू, छान मिक्स करायचं आहे याला. हळद वगैरे नाही टाकली मी, नाही टाकली तरी जमून जाते. छान आपली टोमॅटोची चटणी छान लाल लाल दिसते ना, छान. आता मीडियम गॅस करायचा आहे, कारण आपल्याला पकू द्यायचं आहे. चवीनुसार आपण मीठ ॲड करू. छान असं मिक्स करायचं आहे. हे बघा, आपली चटणी किती सुंदर दिसत आहे आणि सेंट पण खूप सुंदर येत आहे. असे टोमॅटो टाकले असते आपण बारीक चिरून तर खूप वेळ लागला असता शिजायला. आणि असं थोडं खूप बारीक नाही काढायचं आहे टोमॅटो मिक्सरमधून, हे असं थोडंसं जाड. चार ते पाच मिनिट मी शिजू दिली. आता थोडा आपण यामध्ये सांबार ॲड करू. छान टेस्ट येते सांबाराने.
मस्त सेंट. आणि ट्राय नक्की करा अशी माझ्या पद्धतीने. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये. झाली आता आपली चटणी.